आणि त्यांना न जुमानता ती स्वतःचा वेगळा संसार थाटते आणि आई वडिलांच्या आणि कुटुंबाच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून ते अतिशय निष्ठेने संसार करून दाखवते.
दुसऱ्या गीताबद्दल मार्गदर्शन करीत आहेत कलाकार, हे सुद्धा ऐका, गीत ऐकलं जाईल.
हे स्त्रीचं चरित्र, स्त्रीचं व्यक्तिमत्व महादेव शास्त्रींनी या चित्रपटामध्ये घेतलेलं आहे. पण यामध्ये सगळी गाणी ही बहिणाबाई चौधरी यांच्या कविता घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातलं एक गाणं सगळ्या महिलांना आवडतं, आवडलं तर नक्कीच टाळ्या वाजवा. मिताली सातवणकर सादर करते, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
ऐका, आता हे गीत गाणार आहेत ते तुम्ही ऐका. ऐका, खूप सुंदर गीत आहे बहिणाबाईचं बरं का,
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
मंत्रमुग्ध आहे, मनाला फार लावून जाणार आहे.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, रावणाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
ऐका, खूप सुंदर गीत आहे, ऐकून तुम्ही आनंद घेऊ शकता. तुम्हाला मी हा व्हिडिओ टाकतो, तुम्ही ऐकू सुद्धा शकता, पाहून घ्या. आज तुम्ही आला असलास तर खूप आनंदी झाला असता. पण योगायोग आहे, नांदेड सिटीमध्ये असेल तर हा नांदेड येथील बंदाघाट येथे महानगरपालिका तर्फे कलेक्टर ऑफिसने ठेवलेला हा योगायोग आहे.
अरे संसार संसार रडून कुढन, अरे संसार संसार नाही रडून कुढन, येड्या गळ्यातला हार म्हणून नको रे लोढण.
15 वर्षापासून ही चालत असते.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
अरे संसार संसार.
वा वा वा, ठीक आहे. राम राम.
1975मध्ये आणीबाणीचा काळ होता.